नमस्कार, मी संकेत देशपांडे, तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. आजचा दिवस जो आहे तो महाराष्ट्रासाठी आणि विशेषत्वानं महाराष्ट्राच्या राजकारणासाठी महत्त्वाचा आहे. याचं कारण असं आहे की आज शिवसेनेच्या आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल जो आहे तो निकाल येणार आहे. मागच्या साधारणतः एक ते दीड वर्षापासून, म्हणजे जसं eknathshinde यांनी बंड केलं, वीस जूनला eknathshinde आपले सोळा आमदार घेऊन सुरतला गेले, सुरतनंतर गुवाहाटी, गुवाहाटीनंतर गोवा, गोव्यानंतर मुंबईत, आणि मग eknathshindeंनी तीस जून दोन हजार बावीसला घेतलेली मुख्यमंत्री पदाची शपथ. त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते न्यायप्रविष्ट झालं, न्यायालयामध्ये गेलं आणि सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांकडे आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल जो आहे तो घेण्यासंदर्भातले आदेश विधानसभा अध्यक्षांना दिले. खरं तर एकतीस डिसेंबरला याबाबतचा निकाल जो आहे तो येणार होता, मात्र विधानसभा अध्यक्षांनी केलेली जी वेळ वाढवून देण्याची मागणी होती त्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाने दहा जानेवारीपर्यंतचा म्हणजे आजच्यापर्यंतचा वेळ दिला होता. मात्र या सगळ्यातली एक इंटरेस्टिंग घडामोड अशी आहे की शिवसेनेचे सोळा आमदार जे आहेत शिंदे गटातले त्यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार आहे, ठाकरे गटातल्या आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे. मात्र यामध्ये दोन आमदार असे आहेत की ज्यांच्यावर अपात्रतेची कोणतीही टांगती तलवार नाही आहे. हे दोन आमदार कोण आहेत तर अर्थातच यामध्ये पहिलं नाव आहे ते ठाकरे गटाचे नेते, राज्याचे माजी पर्यावरण मंत्री uddhavthackeray यांचे चिरंजीव आणि वरळीचे आमदार आदित्य ठाकरे यांचं, आणि दुसरं नाव आहे ते पोटनिवडणुकीमध्ये विजयी झालेल्या ठाकरे गटाच्या आमदार ऋतुजा लटके यांचं. आता या दोघांची नावं अपात्रतेमध्ये का नाहीत तर आदित्य ठाकरे हे स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नातू आहेत, त्यांच्यावर आम्ही अपात्रतेची कोणतीही कारवाई करणार नाही हे शिंदे गटाने या अगोदरच स्पष्ट केलं होतं आणि त्यामुळं आदित्य ठाकरे यांचं नाव या अपात्र आमदारांच्या यादीमध्ये नाही आहे. आणि दुसरं ऋतुजा लटके यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर अर्थातच जेव्हा शिवसेनेच्या पक्षचिन्हाचा विषय जो सुरू झाला होता त्यानंतर मशाल हे जे चिन्ह ऋतुजा लटके यांना मिळालं, ठाकरे गटाला मिळालं, त्याच चिन्हावर ऋतुजा लटके यांनी आमदारकीची निवडणूक जी आहे, पोटनिवडणूक जी आहे ती लढवली होती आणि त्याच चिन्हावर त्या विजयी झाल्यात. त्यामुळं साहजिकच ऋतुजा लटके यांच्यावरही अपात्रतेची टांगती तलवार जी आहे ती नाहीये. हे दोन्ही आमदार अपात्रतेच्या कारवाईपासून जे आहेत ते वाचू शकणार आहेत किंवा त्यांच्यावर कुठलीही अपात्रतेची टांगती तलवार आत्ताच्या क्षणापर्यंत नाहीये. एकंदरीतच या सगळ्या प्रकरणातले अपडेट्स जे आहेत ते आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणारच आहोत. त्यासाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.